नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, आजचा माझा विषय आहे, आपला जो मेन सब्जेक्ट आहे की माय सेलिब्रिटी. तर माय सेलिब्रिटीमध्ये माझा आणखी एक सेलिब्रिटी आहे, तो म्हणजे माय फ्रेंड गणेशा, म्हणजे गणपती. मित्रांनो, माझा बाप्पा म्हणजे माझा गणपती हा लहानपणापासून एक वेगळंच घर मनामध्ये करून ठेवलेलं आहे त्यांनी. म्हणजे अगदी 10व्या वर्षापासून म्हटलं तरी आणि आजतागायत ते कलेची देवता, बुद्धीची देवता, सगळेच आपण म्हणतो की या गणपतीचं एक आराध्य दैवत आहे आपलं. आणि एक लहान थोरांपासून त्याच्याविषयी एक वेगळंच आकर्षण, प्रेम, माया, ममत्व आपल्याला आढळून येतं. तर माझ्याही खूप आठवणी आहेत की खरं तर आमच्या घरी पूर्वी गणपती बसवत नव्हते आणि माझा हट्ट, असं मला आठवत नाही फारसं, पण माझे आई वडील सांगतात की तुझा हट्ट होता की आपल्या घरी गणपती आणून बसवायचा आणि मग तेव्हापासून ती प्रथा सुरू झाली. साधारणतः मी वयाच्या 10व्या वर्षी वगैरे असेल तो, आणि तेव्हापासून गणपतीच्या अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहेत. म्हणजे सांगायचं झालं तर अगदी लहानपणी दादा नाटकाचे दौरे करायचे गणपतीमध्ये 10 दिवस, कधी कधी ते मला घेऊन जायचे आणि त्या दौऱ्यामध्ये मग गणपतीचे प्रयोग असायचे, नाटकाचे प्रयोग असायचे. त्या प्रयोगामध्ये मी विंगेत उभा राहून नाटकं पाहायचो. कधी कधी पाऊस यायचा, मग ते पावसामध्ये लोक बसलेली असायची आणि नंतर काही काळाने प्रयोग कॅन्सल पण व्हायचा. मग त्या गेस्ट हाऊसला जाऊन जेवण करणं असेल, ह्या आठवणी थोड्या थोड्या माझ्या मनामध्ये अंधुकशा आहेत. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने मग वसंतनगरमध्ये आम्ही जेव्हा राहत होतो त्यावेळेस लहानपणापासूनच एक आपण म्हणतो ना, कलेविषयीची थोडी आवड आणि वारसा असल्यामुळे आम्ही ते कार्यक्रम सुरू केले. छोटी छोटी मंडळ असे मित्रांनो, त्यावेळेस काय TV किंवा केबलचा प्रकार नव्हता. त्यामुळे काय झालं की मग मला एक आठवतंय की आम्ही साधारणतः मी 8वी 9वी मध्ये असेल आणि आमच्या वसंतनगरमधल्या मंडळाकरिता आम्ही एक नाटक बसवलं होतं. आणि ते नाटक असं होतं की त्या काळी नाटक तर असायचंच, प्लस काही चित्रपट असायचे, त्यातले गाजलेले डायलॉग्स असायचे, जसं की शोले असेल किंवा कोणते अन्य चित्रपट असतील, तर त्यातला एक सीन क्रिएट करायचा. मग प्रत्येकाला कॅरेक्टर द्यायचे आणि ते कॅरेक्टर प्रत्येकाने निभवायचे. तर असं एक मला आठवतं की आम्ही एक केलं होतं की मेरी आवाज सुनो नावाचा चित्रपट जितेंद्राचा आला होता. खूप त्या काळात तो चित्रपट गाजला होता आणि थोडंसं त्याच्यामध्ये अगदी मारामारी, खून, दरोडे असं होतं त्याच्यामध्ये. आणि त्यातला एक सीन होता की जितेंद्रला ते जे सगळे व्हिलन्स असतात ते बांधतात, त्याला टॉर्चर करतात, त्याची नखं काढतात आणि त्याची बायको समोर असते, हेमा मालिनी असते मला वाटतं. तर तो एक सीन आम्ही केला होता. आणि त्याचं आश्चर्य असं की आम्ही मंडळामध्ये तो सीन केला आणि त्याच्यानंतर त्याला वन्स मोर आला.
आणि वन्स मोरची पद्धत अशी होती की एखादा व्यक्ती त्याला काहीतरी पैसे द्यायचा आम्हाला, एक 5 रुपये 10 रुपये, त्या काळात खूप झाले म्हणजे 10 रुपये सुद्धा, अगदी 2 रुपये 1 रुपये सुद्धा द्यायचे लोक. आणि मग आम्हाला ते सीन त्यांनी करायला लावलं. आणि असं करता करता त्याच दिवशी तो कमीत कमी 15 वेळा तो सीन आम्ही रिपीट केला आणि तो लोकांना खूप आवडत होता. म्हणजे 15 वेळा तीच तीच गोष्ट बघायची म्हणजे तर आपल्याला कंटाळवाण होऊन जाईल, पण लोकांना ती इतकं आवडलं. आणि ती एक आठवण माझ्या मनामध्ये राहिली की त्याच्यामध्ये आम्ही सगळे लहान लहान होतो, म्हणजे माझे मित्र असतील, माझ्या बहिणीने पण त्याच्यामध्ये काम केलं होतं, मनीषाने, आणि बाकीचे आमच्या ह्याच्यातले गल्लीमधले काही लोक होते, आपले आमचे जाधव साहेब पण जे आहेत आपले विस्तार अधिकारी, ते पण त्याच्यामध्ये होते. ही एक आठवण होती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही थोडंसं सरावलो, मग आम्ही आमचा ग्रुप सादर केला, तुम्हाला माहीतच आहे की कलासागर केला, त्याच्यामध्ये मग आम्ही एक प्रोग्राम बसवला. मग त्या प्रोग्रामचे सगळीकडे प्रयोग व्हायचे. त्या काळात काय 500, 600, 1000 रुपये मिळायचे, पण आम्ही ते करायचो. त्याच्यानंतर मग आम्ही संस्था जॉईन केली. त्या संस्थेमध्ये आम्ही गणपतीचे नाटकं 10 दिवस व्हायचे, ते खूप मजा यायची. म्हणजे कलेशी आम्ही तेव्हापासून गणपती आणि आमची कला, खरं तर गणपती बाप्पानेच आमच्या कलेला वाव दिला तर असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. त्या गणपती बाप्पाच्या काळामध्ये उत्सवामध्ये कार्यक्रम सादर करण्यासाठी एक जी ऊर्जा असते ती वेगळीच ऊर्जा मिळते. एवढंच नाही तर अगदी कालपर्यंत म्हणजे मला तर एक आश्चर्य वाटतंय आणि मला स्वतःचा अभिमान वाटतो की मी 40 वर्ष गणपती बाप्पाची सेवा करतोय या माध्यमातून. गेली 40 वर्ष प्रत्येक गणपती उत्सवामध्ये काही ना काही कार्यक्रम सादर करत असतो. आता आमचा जो शो आहे मेलडी म्युझिक मेलडी सरगम प्रेझेंट्स, तो सुद्धा आम्ही सादर करतोय. कालच एक शो जरड इस्टेटमध्ये झाला, खूप चांगला प्रतिसाद दिला गेला लोकांनी. आणि त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे इतर कार्यक्रम आपण सादर करतो, पण गणपतीतले कार्यक्रम करण्याची मजा, उत्साह, ऊर्जा फार मनाला एक आनंद देऊन जाते. आणि खरं तर त्यासाठी गणपती बाप्पाचे आशीर्वादच मानले पाहिजेत, कारण त्यांनी आशीर्वाद दिले, त्याचे आभार मानले पाहिजेत की ही संधी मला गेली 40 वर्ष बाप्पाने दिलेली आहे की त्याची सेवा कलेच्या माध्यमातून करण्याची दिलेली आहे. आणि अजूनही पुढील काळात बाप्पाने अशीच संधी द्यावी असं मला वाटतं. पारंपरिक आमचा घरचा गणपती उत्सव 10 दिवसाचा असतो, गौराया पण असतात. आणि आम्ही आता खरं तर 4 पिढ्या आम्ही एकत्र तो उत्सव साजरा करतो आणि एक 10 दिवस आनंद, चैतन्य सगळं भारून गेलेलं असतं. आणि खरं तर आपल्या ह्या पुढच्या पिढ्यांना ही संस्कृती समजून होण्यासाठी गणपती उत्सव आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे आणि त्याचं महत्त्व सांगितलं पाहिजे. आणि तो एक एकत्र येण्याचा क्षण आपण आनंदाने साजरा केला जातो आणि केला पाहिजे. तर मी बाप्पाला खरंच धन्यवाद देतो. बाप्पा असंच दरवर्षी लवकर येत जा आणि आम्हाला आनंद देत जा. तर आपण असं म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद मित्रांनो.